5 वर्ष विकास करून घ्यायचा आणि निवडणुकीत नखरा करायचा हे चालणार नाही, आमदार सुरेशभाऊ खाडे. दैनिक Vruttveg एरंडोली प्रतिनिधी. 5 वर्ष विकास कामासाठी माझ्याकडे यायचे आणि निवडणुकीच्या तोंडावर विरोधात जाऊन नखरा करायचा हे आता चालणार नाही, असा स्पष्ट इशारा आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी विरोधकांना दिला. एरंडोली जिल्हा परिषद गटातील भाजप उमेदवारांच्या प्रचार बैठकीत ते बोलत होते. आमदार खाडे यांनी एरंडोली मतदारसंघातील विविध गावांना भेटी देत भाजप सरकार व स्वतः केलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. रस्ते, पाणी आणि पायाभूत सुविधांमुळे मतदारांचा भाजपला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. हे मतदान व्यक्तींसाठी नसून विकासासाठी आहे, असे सांगत त्यांनी मतदारांना कमळ चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. पक्ष सोडून गेलेल्या विरोधकांवर टीका करताना ते म्हणाले, मतदार सुज्ञ आहेत, त्यांना कामाची किंमत ठाऊक आहे. या सभांना भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
अधोरेखित केलंय. आपण जर 5-10 वर्षाचा इतिहास बघितला तर एरंडोली मतदारसंघात भाजपला तितकंसं यश आलं नाही या जिल्हा परिषदच्या माध्यमातून, कारण प्रत्येक वक्ताला त्यांचे कार्यकर्ते वेगवेगळ्या संघटना करतात. ते कोण आहेत, काय आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई भाऊंनी करावी. भाऊंच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण केला आहे आज या मतदारसंघात, त्यांना देखील चॅलेंज केलं जातंय. तर ही जनता त्यांचं काम विसरणार नाही आणि त्यांच्या अपमानाचा बदला मतरूपी पेटीतून EVM द्वारे 5 तारखेला नक्की त्यांना बदला लागेल आणि 7 तारखेला आपल्या ह्या सलगरेपासून ते मुंबई दिल्लीपर्यंत जी चळवळ आहे. आपल्याला एक सांगावंच वाटेल की आपण एक पोस्टाचा जर व्यवहार करत असलो तर त्या पोस्टाचा व्यवहारावर पत्त्यापेक्षा, नावापेक्षा सुद्धा पिनकोड महत्त्वाचा असतो. तसं आज दिल्लीमध्ये काय छापलंय, मुंबईमध्ये काय छापलं जाते, सांगली महापालिकेत काय छापलं, आमदारकीला काय छापलं, आणि हे जर सगळं अधोरेखित एकाच सहीनं जर व्हायचं म्हटलं तर सुरेश भाऊंचा माणूस हा सलगरेतला जिल्हा परिषदमध्ये गेला पाहिजे, पंचायत समितीमध्ये गेला पाहिजे. त्याशिवाय या गोष्टी शक्य होत नाहीत. आज ही माणसं आणायची कुठून, या निधी कुठून आणणार, यांचे नेते.